निवडणूक आचारसंहिता लागू होताच पोलीस प्रशासन झाले सतर्क. आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच लोकसभा निवडणूक, होळी, रमजान, ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर खापा पोलिसांनी रूट मार्च केला. सावनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनात व खापा पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुनील दहीभाते यांच्या नेतृत्वात निघालेल्या या रूट मार्चमध्ये पोलीस उपनिरीक्षक मिलिंद गेडाम, पन्ना बाटाऊवाले, गणेश भगनुरे, सनातनलाल मरकाम, पौर्णिमा चित्तारी, रजनी टेकाळे, R P F A S I सह वीस आर पी एफ जवान व आठ होमगार्ड सैनिकांचा समावेश होता. खापा पोलीस ठाण्यापासून निघालेला हा रूट मार्च खापा बसस्थानक, नगरपरिषद, मटन मार्केट, गांधी पुतळा, बाजार चौक मार्गे खापा पोलीस ठाणे येथे समाप्त करण्यात आला. तसेच कोथुर्णा निमलताई येथे पथ संचालन करण्यात आले. आगामी सण उत्सव जातीय सलोखा राखत शांततेत साजरे करावे, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन खापा पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांनी केले आहे. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर, आपले विदर्भ.